आपण सर्वांनी मिळून हा कार्यक्रम करायचा आहे आणि तुमच्या पोटाला भूक लागली. आगतम स्वागतम सुस्वागतम. उपस्थित सर्व मान्यवरांचं हर्ष कन्स्ट्रक्शनचे या ठिकाणी सर्वेसर्वा सन्माननीय विशाल बापू गोंगडे पाटील आणि त्यांचा सर्व मित्र परिवार, या ठिकाणी उपस्थित गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व तरुण बांधव यांच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्यांचं वाटप या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना शाळा शिकत असताना अनेक साहित्याची गरज असते. हीच गरज ओळखून या ठिकाणी या गावातील तरुणांनी एकत्र येत या ठिकाणी हर्ष कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि तो आमच्या जवळ बोलून दाखवला. लागलीच आम्ही त्याला सहमती दिली आणि तो योग आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आता जुळून आलेला आहे. आणि थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपण करतोय. तर एकदा या सर्वांचं आपण सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो.
आमचे मित्र विशाल पाटील सर यांच्या हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसू या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी दप्तर वाटप कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, गावातील सन्माननीय ग्रामस्थ, या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्र हो, आज या ठिकाणी शैक्षणिक वर्षाची सुरुवातीलाच पाटील साहेबांनी जो हा सामाजिक कार्यक्रम हाती घेतलेला आहे, खरोखरच हा खूप कौतुकास्पद आणि स्तुत्य कार्यक्रम आहे. आज आपण बघतो भारताचे आपण भावी सुजाण सुसंस्कृत नागरिक होणार आहात. आपल्या लहान वयामध्ये जे या शाळेमध्ये तुमच्यावर संस्कार होणार आहेत हे कायम तुमच्या जीवनामध्ये त्याची वाटचाल करून तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होणार आहात. अशा या तुमच्या लहान वयामध्ये आपल्या गावातीलच या शाळेचे माजी विद्यार्थी विशाल पाटील यांनी या शाळेसाठी आपण काहीतरी देणं लागतो, आपलं काहीतरी या शाळेचं उपकार आहेत म्हणून त्यांनी हा शाळेच्या सुरुवात शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना दप्तर वाटप, वह्या वाटपाचा हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, खरोखरच हा विद्यार्थ्यांसाठी हा प्रेरणादायी कार्यक्रम आहे. यातून ज्या विद्यार्थ्याला हे दप्तर मिळणार आहे त्यांना या प्रसंगाची, या कार्यक्रमाची जी आपल्याला भेटवस्तू भेटणार आहे ते आयुष्यात विसरणार नाहीत आणि त्यातून प्रेरणा घेऊन ते आपल्या जीवनामध्ये गुणवत्तेबरोबर आपल्या जीवनामध्ये त्याचा पुरेपूर फायदा करून ज्ञानामध्ये भर पाडून आपलं उच्च
1 2 3.
चला, आणि विद्यार्थ्यांना सूचना, याच्यानंतर तुम्हाला खिचडी मिळणार आहे, त्यामुळे कुणी जायचं नाही सांगितल्याशिवाय. सकाळी एक पोटाला भूक लागली, दोन घास खाऊन जावा, आई वडील रानात गेलेले. वर्गात वर्गात त्याला कुणी सूचना मिळत नाही. चला घ्या, पटा पटा पटा. व्यवस्थित वापरा, वर्षभर आपण हे दप्तर वापरले, पुढच्या वर्षी नवीन. चला, नो मेंटेनन्स आहे, कुठलाही खर्च जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पालकाला येणार नाही. ही गावकऱ्यांनी शाळेने सुद्धा काळजी घेतलेली आहे. फक्त आता तुमचा आउटपुट द्या, म्हणजे चल पुढे संस्कार. चला.